या मतदारसंघात सर्व मतदार राजा जनतेचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. 30 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर 30,000पेक्षा जास्त मताधिक्यानं त्या ठिकाणी जनताने कौल दिलाय. अजून मतमोजणी सुरू आहे, अजून 2-3 फेऱ्या सुरू आहेत आणि नक्की मला खात्री आहे की अजून देखील मताधिक्य वाढेल आणि या जनतेनं या बरोबर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, मोठे दादा आणि खासदार साहेब, त्याचबरोबर माढा हा मतदारसंघातील तमाम जनता म्हणजे आई वडील, माझे सर्व सहकारी, जे मित्र परिवार, जो माझ्याकडे कुठल्याही अपेक्षांशिवाय त्या ठिकाणी माझ्यासोबत राहिला, तळागाळातला माणूस, मला ज्यांनी साथ दिली मोलाची, त्या सर्व जनतेचे त्या ठिकाणी मी तमाम यश त्यांना समर्पित करतो.
शरद पवारच्या पट्ट्यांना धक्का दिलाय.
नक्कीच पवार साहेबांचा पट्टा आणि माढा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी त्यांना धक्का दिला.
ज्योतिताई कुलकर्णींनी सांगितली मला न्याय मिळाला, पहिली प्रतिक्रिया काय असणार?
खरंच ज्योतिताईंवरती झालेला अन्याय, एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर त्या न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागली. आज खरंच या निवडणुकीमध्ये त्यांना गणेश काका कुलकर्णींना ही श्रद्धांजली म्हणून मी अर्पित करतो.
त्या ठिकाणी 78 गावातून लीड त्यांना जाणार म्हणत होतं, परंतु मोठा विश्वास त्या ठिकाणी माढ्यातील जनतेने दाखवलाय, त्यांच्या संदर्भात काय सांगाल?
मी ज्या ज्या विजनच्या माध्यमातून माढा मतदारसंघातील प्रत्येक गोष्टी बोललोय ते उद्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा दिवशीपासून मी बैठक घेऊन सगळ्या कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून शेवटच्या माणसापर्यंत जे जे शब्द दिलेत ते ते विजन आपल्यासमोर मांडून भविष्य काळात हे सगळं करून दाखवण्यासाठी मी आत्तापासून कामाला लागलो.
फॉर्म भरताना तुम्ही बबनदादा शिंदे यांचा आशीर्वाद घेतला होता, विजयानंतर तुम्ही कधी आशीर्वाद घेण्यासाठी जाणार आहे निमगावला?
जाणार आहे, दादांचा आशीर्वाद मलाच मिळाला आहे असे या निकालात.